तुमचा मोठेपणा आणि तुमच्या अधिकार आणि तुमचा मोठेपणा आणि तुमचे हक्क आणि तुम्ही कोण आहात याचा करता म्हणून तुमच्या निमूक नाहीत यांना जरा जमिनीवर आणा यांना स्वतःला काही बंधन घालून घ्या आपण जगा वेगळे कोणत्री आहोत अशी जी काही स्वतःची समज करून घेतलेली आहे त्यापेक्षा लोकांच्या सुखदुःखाशी तुम्ही समरस व्हा हे चॅरिटी कमिशनरशी संबंधित अशा प्रकारचे हे विधेयक आहे आपल्यापैकी बऱ्याच जणांना अनुभव असेल की हे चॅरिटी कमिशनर नावाचं हे जे काय गौड बंगाल आहे हे किती अवघड किती किचकट आणि किती अहंकारी आहे याचा बऱ्याच जणांना सुदृढ अनुभव आला असेल अहंकारी खरं सांगायला गेलं तर हे सुद्धा शासकीय कर्मचारीच आहेत हे सरकारी नोकरच आहेत सुद्धा सरकार पगारच देत असतं परंतु यांच्या नियुक्त्या मी अगदी मुद्द्याचं फक्त बोलतो विस्तारणं भरपूर बोलण्यासारखा आहे यांच्या नियुक्त्या ह्या माणिकराव कोर्टाकडून केल्या जातात कोर्टाकडून केल्या जातात दुसरी गोष्ट हे स्वतःला सब समजतात अर्ध न्यायिक कोर्ट स्वतःला समजतात आणि म्हणून आपल्याकडे लोकांचे विविध प्रकारचे प्रश्न येतात आणि म्हणून सुधीर भाऊ म्हणतात त्या पद्धतीनं या लोकांना तुम्हाला लोकांना खरोखर जर न्याय द्यायचा असेल तर या अशा पद्धतीच्या चॅरिटी कमिशनरच्या लोकांना जाणीव करून दिली पाहिजे की आपण पब्लिक सर्वंट आहोत आपण पब्लिकचे प्रश्न सोडवण्याकरता म्हणून आपली नेमणूक झाली आहे आपल्याला लोकांना न्याय द्यायचा आहे आपण जगा वेगळे कोणतरी आहोत अशी जी काय स्वतःची समज करून घेतलेली आहे त्यापेक्षा लोकांच्या सुखदुःखाशी तुम्ही समरस व्हा आणि लोकांची दुःख दुखदु सुखदुःख काय आहेत ती समजून घ्या म्हणजे तुमची मदत त्यांची दुःख सोडवण्याकरता होतील तुमचा बडेजावपणाने तुमच्या अधिकारनी तुमचा मोठेपणाने तुमचे हक्क आणि तुम्ही कोण आहात याच्याकरता म्हणून तुमच्या नेमणुका नाहीत याच्याकरता म्हणून तुमच्या नेमणुका नाहीत आज आपण बघतो आता हे आमचे बावनकुळे कुळेसाहेब आहेत मंत्री दादा हुशे वगैरे बसलेत आमचे मित्र बसलेत यांना आम्ही रस्त्यात कुठेही पत्र देऊ शकतो रस्त्यात एखादा प्रश्न विचारू शकतो परंतु एखादा आय एस अधिकारी असेल आय पी एस अधिकारी असेल एखादा चॅरिटी कमिशनर असेल तुम्हाला हात दाखवून सुद्धा उभा राहत नाही त्याचा तुम्ही हातामध्ये पत्र सुद्धा देऊ शकत नाही कारण यांना आता आपण एवढे अमर्याद अधिकार देऊन ठेवलेले आहेत आणि यांची एवढी आपण ताकद वाढवून ठेवलेली आहे की आपण यांना काहीही करू शकत नाही आणि शेवटी सरकार कोणाचंही असू द्या आमदार खासदार कोणी असू द्या लोक जबाबदार त्या आमदार खासदारला भरतात त्या सरकारला भरतात अधिकाऱ्यांना भरत नाहीत अधिकारना भरत नाहीत आणि म्हणून माझी विनंती आहे की मंत्री महोदय सुधीर भाऊनी सुचवलं असेल नाना भाऊनी सुचवलं असेल आणखीन कोणी सुचवलं असेल यांना जरा जमिनीवर आणा यांना स्वतःला काही बंधन घालून द्या यांना प्रत्येक न्याय निवाडा किती कालावधीमध्ये तुम्ही पूर्ण करणार त्याची बंधनं घालून द्या एखादा चेंजिंग रिपोर्ट असेल तर तो किती दिवसामध्ये तुम्ही होय किंवा नाही निकालात काढणार ते सांगा कोणाची प्रॉपर्टी परस्पर विक्री झाली असेल म्हणून पन्नास हजार रुपयाचा तुम्ही दंड लाव दंड लावताय पण तो सुद्धा निवाडा तुम्ही किती दिवसात करणार त्याची कालमर्यादा घालवून द्या नाहीतर शेवटी पन्नास खेपा घालून हे आज भेटत नाही उद्या भेटत नाही निर्णय करत नाही आणि म्हणून असे कायदे करून सर्वसामान्य माणसाला त्यातून कुठलाही रिलीफ मिळणार नाही समाधान मिळणार नाही आणि म्हणून कायदा जो कोणी राबवतो त्याला त्या कायद्याची भीती असली पाहिजे त्याला त्या कायद्याचं बंधन असलं पाहिजे त्या कायद्याची चूक चुकीचं जर राबव राबवला गेला तर त्याच्यावर कारवाई करण्याची प्रोव्हिजन त्या ठिकाणी असली पाहिजे बऱ्याच वेळेला माझं माझं सांगितलं की मोठेपणा सांगितलं मोठे असं सा वाटतो परंतु माझ्या काळ का, कालखंडामध्ये कारकिर्दीमध्ये नगरविकास खात्याचे जेवढे कायदे झाले जेवढे कायदे त्या सगळ्या कायद्यामध्ये ज्यांच्याकरता कायदा झाला तो कायदा मोडला म्हणून ज्याच्यावर शिक्षा होते त्याच पद्धतीनं कायदा राबवणारा चुकला तर त्याला सुद्धा जबाबदार धरण्याची प्रोविजन त्या कायद्यामध्ये आपण प्रत्येक वेळी केलेली आहे कायदे काढून बघा आणि म्हणून कायदा राबवणारा जोपर्यंत त्या कायद्याची शा, शा भीती वाटत नाही त्या कायद्याचं बंधन त्या कायदा ओवर रूल केला चूक केली तर मला सुद्धा शिक्षा होईल ही जोपर्यंत तरतूद होत नाही तोपर्यंत असे कितीही कायदे करा लोकांना त्याचा खऱ्या अर्थानं प्रेम समाधान आणि लोकांना न्याय मिळणार नाही आणि म्हणून कायदा करत असताना कायदा राबवणाऱ्या यंत्रेला सुद्धा जबाबदार धरा एवढीच माझी विनंती आहे धन्यवाद चला आता पुढे जाऊया नको नको चला